बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची अपडेट समोर येते. हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. अंतिम प्रस्तावावर आज मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत. त्याचबरोबर राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत सुद्धा मुख्यमंत्री आज बोलण्याची शक्यता आहे. तर विरोधी पक्षनेते सुद्धा आज सत्ताधाऱ्यांचा समाचार घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे सभागृहात आरोप प्रत्यारोपांसह कोपरखळ्या पाहायला मिळतील. तसंच आज पुढील अधिवेशनाची तारीखही जाहीर होणार आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे दहावा दिवस आहे आणि आजच्या या दिवशी अंतिम प्रस्तावावर आज मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत. त्याचबरोबर राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात सुद्धा मुख्यमंत्री आज बोलण्याची शक्यता आहे. तर विरोधी पक्षनेते सुद्धा आज सत्ताधाऱ्यांचा समाचार घेतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर काल मराठा आरक्षणावरून त्या ठिकाणी महत्त्वाची चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी प्रस्ताव सादर केलेला होता. चोवीस डिसेंबरची खरं तर मराठा आरक्षणासंदर्भातची डेडलाईन आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज नेमका काय निर्णय होतो, आजच्या शेवटच्या दिवशी अंतिम प्रस्तावावर मुख्यमंत्री उत्तर देणार असल्याचं कळतंय. त्यामुळे काय ते उत्तर देतात ते पाहणं महत्त्वाचं असेल.